प्राचीताई, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या गावची लोकसंख्या आज 7,000 आहे व मतदान 4,500 इथं वोटिंग आहे. तरी आजच्या चालू परिस्थितीला दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळे या गावाचा दुष्काळ यादीत संभव केलेला आहे. लोणंद मंडलमध्ये या गावाचा समावेश आहे. तरी आज परिस्थिती पाहिली या गावामध्ये तर पिण्याची पाण्याची टंचाई, कुठेही पिण्याच्या पाण्याला म्हणजे भरपूर अडचणी येत आहेत. वाड्यांवस्तीवर पिण्याला पाणी नाही, चारा टंचाई तयार झालेली आहे, जनावरांना चारा नाही. तरी एक कालच आम्हाला कळल्यानुसार उद्या गावात काही नेते मंडळी या ठिकाणी बैठक घेणार आहे की बाबा आपण या ठिकाणी आपण मतदान केंद्रावर बहिष्कार घालायचा, मतदान करायचं नाही. तरी आम्हाला हे बरोबर वाटत नाही. तरी आम्ही भाजपचे पदाधिकारी आहोत, सेनेचे पदाधिकारी आहेत, आपले त्यांचं एकच म्हणणं आहे की बाबा या ठिकाणी आपले जलसंपदा मंत्री आपलेच आहेत, राज्यमंत्री जलसंपदा मंत्री आपलेच आहेत, कृष्णा पाटबंधारे उपाध्यक्ष आपलेच आहेत. तरी आमचं एकच विनंती आहे की काल डोंगरगडी आवर्तनाचं पाणी सुटलेलं आहे, तरी फलटणला पाणी जात असताना या गावाला त्या माध्यमातून 2-3 मायनरनी पाणी खेड बुद्रुक गावाला येतं, तर ते मायनर तात्काळ खुले करून या गावाला पाणी मिळावं व या गावचा निरा देवघर लाभक्षेत्रात त्याचा समावेश केलेला आहे. तरी निरा देवघर कालव्याचं काम अपूर्ण आहे, त्यामुळे या गावाला पाणी मिळत नाही. तरी ही निवडणूक झाल्यानंतर की बाबा तुम्हाला तात्काळ या कामाला आम्ही मार्गी लावू व तात्काळ या खेड बुद्रुक गावाला पाणी देऊ. त्यानंतर दुसरा विषय असा आहे की आम्ही गेली 1.5 महिना झालं खेड बुद्रुक गावाला ज्या गावाला पाणी पुरवठ्याच्या वस्तीपासून लांब आहे त्यांना पाणी पुरवठा नाही, त्यांना डोंगरकोळी कालव्याचं पाणी आलं तरी त्यांना पाणी टंचाई जाणवते. अशा वस्तांना टँकरची मागणी केली होती, तरी तहसीलदार साहेब आणखी काही शासन दरबारी काही अडचणी येत आहेत, त्यामुळे टँकर चालू होत नाही. तर या 2-3 गोष्टींना आम्हाला तात्काळ जिल्हाधिकारी असो, पालकमंत्री असो, जलसंपदा राज्यमंत्री असो यांच्या मार्फत आम्हाला 2-3 दिवसात न्याय मिळणार ते तुमच्या मार्फत आश्वासन मिळावं. या ठिकाणी आपले मीडियाचे आमचे गावचे सुपुत्र दिलीप वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहे. आम्हाला फक्त तुमच्या मार्फत एक न्यायाची अपेक्षा आहे. या ठिकाणी त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला न्याय द्यावा व या गावकऱ्यांचा जो मनाचा संकल्प तयार झाला आहे त्या संकल्पातून त्यांचं एक त्यांना न्यायाची भावना मिळावी. या ठिकाणी तुम्ही ज्यावेळी प्रस्तावित तयार तुम्ही मांडताल त्यामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश होऊन आम्हाला न्याय मिळावा या ठिकाणी मी विनंती करीत आहे.
ह्या गावामध्ये आपण उपस्थित असलेले सर्व गावचे ग्रामस्थ बंधू भगिनी यांना हा साताऱ्याच्या लोकसभा 2019 आणि साताऱ्याच्या आपल्या जिल्ह्यातनं नेतृत्व करण्यासाठी आज ज्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे त्यांच्या प्रचारार्थ आज ही जी सभा या ठिकाणी होत आहे, या सभेसाठी आज आपण खरं तर खूप चांगलं मनोगत इथं व्यक्त केलं आहे.
मी गेले 8 दिवस इकडे विभागाचा तालुक्याचा दौरा करतेय. पाण्याचा प्रश्न हा क्वचितच असा एखादं गाव सापडलं नसेल की काय की ज्यांनी पाण्याचा प्रश्न मांडला नाही. आणि बऱ्याच ठिकाणी पाणीचं आपण आपल्याकडे किमान धरणं कालव्याची योजना तरी झाली आहे, काही ठिकाणी तर विहिरीला बघायला सुद्धा पाणी नाही अशा पद्धतीचा खडखडाट विहिरीमधून आहे. पाण्याचा प्रश्न मला आता मगाशी एक पत्रकार भेटले होते, त्यांनी विचारलं काय सुविधा इथं करायचं तुमचं मनोदय. त्यांना मी एवढंच सांगितलं, म्हटलं की सोयी नाही म्हणता येणार, पण माणसाला जगण्यासाठी ज्या फार बेसिक गोष्टींची गरज असते त्यातलं एक म्हणजे अन्न वस्त्र निवाऱ्यामध्ये आपलं पाणी हा एक शब्द असा आहे की ज्याच्या वाचून आज आपले जनावर असतील. आता आपण छावणीचा चाऱ्याचा विषय या ठिकाणी मांडलात. आज अनेक गोष्टींच्या अंतर्गत आपली शेती काळी आई जिला आपल्याला हिरवं करायचंय, आज ती सुद्धा कुठेतरी या पाण्याच्या वाचून आपल्याला फार दुष्काळ अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. मी त्यांना सुद्धा तेच सांगितलं, तुम्हाला सुद्धा इथे हेच सांगते की सोयी सुविधा नंतर, पण आधी माणसाच्या आयुष्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जे सहकार्य किंवा जे दूरदृष्टी या ठिकाणी एका खासदारांची असायला हवी होती तिचा अभाव गेल्या 10 वर्षात आपल्याला बघायला मिळाला आणि त्याचं चित्र हे बोलकं चित्र आपल्याला गावातनं वाड्या वस्त्यांमधनं या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि म्हणूनसाठी कालच खरं तर मी चर्चा केली होती की पाण्याच्या प्रश्नासंदर्भातलं पहिलं काम खासदार साहेब, मी आता मुद्दाम खासदार साहेब म्हणते कारण 10 वर्ष जे वानवा प्रत्येक गोष्टींची विभागांमधनं आहे त्याची सोडवणूक करण्यासाठी आपण निश्चितच त्या ठिकाणी या नवीन ज्यांना खरोखरच तळागाळाची जाण आहे या उमेदवारांना निवडून द्याल. आणि म्हणून खासदार म्हटलं की यांच्या अंतर्गत ही कामं पहिल्यांदा मार्गी लागतील ही ग्वाही तुम्हाला आज या ठिकाणी मी देते. आपले अनेक प्रश्न इथे मांडलेत, खास करून आपण ज्यांचं नाव घेतलं मदनदादा भोसले, आमच्यासाठी सुद्धा आम्हाला माझं माहेर वाईतलंय आणि म्हणूनसाठी आम्हाला आमच्या माहेरचा माणूस म्हणून आम्ही ह्या निवडणुकीच्या निमित्तानं जेव्हा परिचय म्हणजे आम्ही पुन्हा जेव्हा त्यांना भेटलो त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातनं एवढंच आलं की जेव्हा मी पक्षप्रवेश केला त्यावेळेस होणारी कोंडी ही जशी आपल्या कार्यकर्त्यांची झाली तशीच कुठेतरी साहेबांची देखील होत होती. खरं तर काँग्रेसचे प्रमुख म्हणून ज्यांनी आज काँग्रेसची धुरा एवढ्या सक्षमपणे Maharashtra तच नाही मी म्हणेन अख्ख्या देशात ज्यांचं नाव होतं अशा माणसानं जर हा पक्ष बदलायचा निर्णय घेऊन दुसऱ्या पक्षात म्हणजे आपल्या भाजपमध्ये आणि युतीच्या सरकारमध्ये पाठिंबा देण्याचं जर त्यांनी ठरवलं असेल तर मला असं वाटतं आपण उपस्थित असलेले इथलचे सर्व कार्यकर्ते यांनी सुद्धा त्यांच्या या निर्णयाचं नुसतं स्वागतच नाही, पाठिंबाच नाही, तर आता या ठिकाणी दिल्लीमध्ये महायुती आपले नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आणि या ठिकाणी महायुतीची आपल्याला ही सत्ता द्यायची आहे. हे देत असताना आज आपण फक्त खासदार साहेबांचं मतदान लक्षात घेतोय. मला असं वाटतं आपण या ठिकाणी असे प्रयत्न करा की येणाऱ्या 6 महिन्यांमध्ये सुद्धा पुन्हा इकडे आपल्याला यायचंय.
आपल्याला साहेबांना पुन्हा निवडून द्यायचंय. आत्ताच्या 5 वर्षातले आपल्या आमदार साहेबांच्या कामगिरीविषयी मला आता इथं बोलायचं नाही, पण मदन दादा या ठिकाणी आपलं नेतृत्व करावे असं या ईश्वराच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि नेतृत्व करत असताना त्याची सेमी फायनल म्हणजे ही आपली लोकसभा आहे. माथाडी कामगारांचं सर्वसामान्य कामगारांना न्याय देत असताना ज्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होत नाहीत म्हणून स्वतःच्या जीवाचं सुद्धा बलिदान दिलं, अशा कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचे सुपुत्र आहेत नरेंद्र. आणि तळागाळातल्या माणसांना, मग तो आपला शेतकरी असेल, शेतकरी मी म्हणेन पाण्याचा वाचून काय शेती चालते आणि आपल्याकडे किती ते रानं कशी उजाड झाली आहेत याचं मूर्तिमंत उदाहरण आम्ही गेल्या पूर्ण वाड्या वस्त्यांवरनं बघतोय. आणि म्हणून साठी तळागाळातलं नेतृत्व करणारे श्री नरेंद्रजी यांनी आपल्यासोबतच आपल्या सातारचे प्रश्न, जिथं असं म्हणतात एकदा देश विकसित झाला तर राज्य विकसित होतं, राज्य विकसित झालं तर तालुके आणि तालुके झाली की गाव आणि वाड्या वस्त्या विकसित होतात. आपल्या देशाला विकासाची परंपरा आहे, पण ती खंडित कुणामुळे झाली हे आता सांगत नाही, पण जो विकास गेल्या 5 वर्षात आपण माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून बघतोय, हा विकास आता आपल्याला आपल्या राज्यात आणि राज्यात 6 महिन्यांनी घडवायचा आहे, तो पण युती शासनाच्या माध्यमात. आणि आता खासदारकीसाठी लोकसभेसाठी आपण सगळ्यांनी हा विकास घडवून दाखवायचा आहे. हा घडला तर परिवर्तन अटळ आहे. जे अडकलंय, जे चांगलं नाहीये ते बदलण्यासाठी परिवर्तन व्हायला पाहिजे आणि हे परिवर्तन आपल्याला महायुतीच्या माध्यमातून धनुष्यबाणाच्या चिन्हावरती बटन दाबून घडवायचं आहे. 23 एप्रिलला मतदान आहे सातारचं. मी आपण सगळं ग्रामस्थ सर्वांना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करते, 23 तारखेला धनुष्यबाणापुढचं बटन दाबून नामदार श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांना बहुमतानं निवडून द्या. आणि हे निवडणूक करत असताना आज आपण सर्वजण इथे जमलेला आहात, आपणच या ठिकाणी उमेदवार आहात, अशा पद्धतीनं पुढच्या 10-12 दिवस हा प्रचार व्हायला पाहिजे. आपण सर्वजण या ठिकाणी सन्माननीय आपण सदस्य आहात, आपण याचे कारखान्याचे देखील आपण इथे सन्माननीय मंडळी आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांना या ठिकाणी एवढंच सांगते की प्रचाराची ही धुरा आता आपण आपल्या खांद्यावरती देखील घ्यायची आहे. आपण या ठिकाणी अनेक प्रश्न मांडलेत. आपला प्रत्येक प्रश्न ऐकून घेत असताना राजकीय कोंडी आणि त्या कोंडीमुळे सर्वसामान्यांचं होणारं नुकसान हे अगदी रास्तपणे मला लक्षात आलंय. साहेबांपर्यंत आमच्या इथे पी आहे, प्रत्येक ठिकाणी जिथे आम्ही जातोय ते आम्ही ते लिहून घेतोय. साहेबांपर्यंत हे मी नक्कीच पोहोचवेन. लोकसभेचा पसारा मोठा असल्यामुळे उमेदवार इथे येतील की नाही माहिती नाही, पण त्यांची धर्मपत्नी म्हणून या ठिकाणी मी आपल्या भेटीशी आली आहे. आपण सर्वजण यापुढे आपणच उमेदवार आहात म्हणून प्रचार कराल अशी या ठिकाणी आशा बाळगते. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांना बहुमतानं निवडून द्या एवढं अगदी आग्रहाचं इथे आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, Jai Maharashtra.